तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीकला युट्यूब चॅनलला. तर आज आम्ही चाललोय बाहेर फिरायला. सगळ्यांची तयारी झाली, बघू शकता तुम्ही. सगळे गाडीची वाट बघतायत, गाडी का अजून आली नाही.
लेट आहे.
दहाचा टाइम दिलेला, तर वाजले किती? मोठे म्हणजे पंधरा मिनिटं अजून, पंधरा मिनिटं आहे.
पावणे पावणे दहा.
भाऊ गाडी कधी येते, कुठे फिरायला जाते मला माहित नाही अजून.
आम्हाला पण आज पावसाने जरा आमच्यावर दया दाखवली आहे,
आणि आज आज एवढं चांगला दिवस आहे की आज पाऊस नाही,
ऊन पडलं जरा, पण आम्ही प्रिफरेशन.
चाय प्यायला थांबल्यात. गाडी तर आली अजून नाही. जाता जाता चाय पिऊ, थांबले आता चाय पिऊन जातो आम्ही. ही गाडी बुक केली, गाडीमध्ये बसताय.
आता तुम्ही बघू शकता मी आता कोल्हापूर.
हो आता बोला.
गणपती बाप्पा
हॉटेलमध्ये बसले आता जेवायला.
डोसा डोसा आहे ना, मसाला डोसा.
को सागर
शिरा आहे, पोहे आहेत,
सगळ्या नाश्ता करायला बसलेत.
हे आहे ना उपमा, उपीट, उपीट काय
ए सागर हाय कर, हाय कर. कोल्हापुरी मिसळ. हरिण बघा मित्रांनो, बघा बदक आहेत.
अरे चिखल बघाय नको.
तर आता आम्ही शाहू पॅलेसला आलोय. पुढे हा एंट्रन्स आहे. तर मित्रांनो आता आम्ही शाहू पॅलेसला आलोय.
तुका बसा जमणार पण असे फोटो पण झाड आहे सगळं पाणी.
बघा बघ स्नॅप.
अतिशय सुंदर दृश्य आहे इथे. हा शाहू पॅलेस आहे. आतमध्ये व्हिडिओ बनवायला भेटेल की नाही माहीत नाही. तर मित्रांनो, आता आमचा शाहू पॅलेसचं म्युझियम पूर्ण बघून झालंय. आता आम्ही नेक्स्ट स्पॉट आता कुठला तो फिक्स नाही, तर गेल्यावर नक्की समजेल कुठला आहे तो. तर पावसाच्या ह्याच्यावर ना स्पॉट ठरलं जाईल आमचं.
पाऊस आम्हाला साथ देतोय. पाऊस एवढा पडत नाही आज, आम्हाला पावसाने कृपा केली आमच्यावर.
आम्ही जागा भेटली लवकर तर कोण नाही गेले.
चांगलं आहे.
चल, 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 चल. पाठी जागा भेटेल, चल.
हा बघा, गाडीत बसायला जी गाडी बघा किती.
फ्लिपफ्लॉप घातले, पडू शकतो.
याची दुर्घटना कधी पण घडू शकते याची. पंचगंगा नदी पूर्ण भरली आहे.
ज्योतिबाच्या नावानं.
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालंय ज्योतिबाचं. अतिशय सुंदर दर्शन झालंय. पाऊस आहे, धुका बघा मंदिरात किती आहे. अतिशय सुंदर असं आणि इथं दृश्य पण एकदम मस्त आहे बघा. धुका आहे, पाऊस आहे बारीक बारीक.
असं खूप मना म- मनाला शांती भेटलं असं दर्शन झालं आमचं समोर एकदम.
विहीर बघा, तर नवीन स्पॉटला आलोय आम्ही. समोर पाणी आणि विहीर आहे इथे. हे पा साठलेलं पाणी आहे. आम्ही आमचा नवीन लोकेशनला आलो मित्रांनो. इथं आपल्या गण लाडक्या गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे, शंभर फुटाची ती पण. ही बघा, या वरती मोठा आपल्या गणपती बाप्पाचा मूर्ती आहे मोठी इथे. ह्याच्याच मंदिराच्या वरती ह्याच शंकराचं पिंड आहे आणि इथे हनुमंताचं मंदिर आहे. किती उंच आहे मूर्ती बघा गणपती बाप्पाची. हा मंदिर परिसर आहे आजूबाजूचा. आम्ही या नवीन ठिकाणी आलोय, महादेवाचं मंदिर आहे इथे. श्री कैलास गडजी स्वामी मंदिर, अतिशय सुंदर मंदिर आहे. हे प्राचीन काळातलं मंदिर आहे.
अच्छा, जागृत देवस्थान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही सगळे स्पॉट करून चाललो रंकाळा तलाव बघायला. तर रात्री पण आलेलो, पण रात्री काल काळोख असल्यामुळे ते बघता आलं नाही. हा आमच्या समोरच रंकाळा तलाव आहे, तर जाऊन बघूया. हा बघा रंकाळा तलाव, ते सुंदर तलाव. व्हिडिओमध्ये वाटतं त्यापेक्षा कित्येक पट मोठा तलाव आहे.
आणि
हा,
तर रंकाळा तलाव मस्त फिरलो,
इंडिव्हिज्युअल एक
दोन्ही सांग.
तर लागली खूप भूक.
हे बघ,
खूप दिवस झाले काही चा नॉनव्हेज बिनव्हेज आम्ही काय खाल्लं नाही, चायनीज हा प्रकार पण नाही खाल्ला.
रेड व्हाईट दोन्ही सांग, त्यांना जे पाहिजे ते खातील.
तर रंकाळा तलावाच्या इथे असं चायनीज कॉर्नर आहे, स्ट्रीट फूड, तिथं चायनीज खायला थांबले. सौऱ्या, वन्या, आबी आबी आबी.
चिकन फ्राईड राईस आणि एक शेजवान शेजवान राईस सांगतो असं सांगतो. आबे आबे
हा, आता बघू आता काय ऑर्डर करतात ते.
राईस, फ्राईड राईस आणि शेजवान राईस
वन्या ऑर्डर करते. हो, मला लॉलीपॉप पाहिजे स्टार्टिंग.
चिकन मंचुरियन, आपण नूडल्स घेऊया.
चालेल.
या बघा, नुसता मोबाईल, नुसता मोबाईल, नुसता मोबाईल.
मग पहिला स्टार्टरला लावू.
एडिट करते लॉलीपॉप.
हा समोरच रंकाळा तलाव आहे.
एक प्लेट एक प्लेट
हा, तांदूळ
भाई. पोस्टसाठी एडिट करतो.
लॉलीपॉप आले तशा प्रकारे. हे हावरे लोक पहिले खायला सुरुवात पण केली यांनी. मी पण खातो.
मी मेन कोर्स आहे भाई.
टाकता नूडल्स आले. तर जेवायला आले Kolhapur स्पेशल तांबडा पांढरा रस्सा.
म्हणजे याच्या कार्डला फायदे आहे, एअरटेलला फायदे पडत नाही, कारण मोबाईल फोर जी आहे ना.
इथे लावलेलं नाही रे सगळ्या तसे.
चप्पल मार्केटमध्ये चप्पल बघायला.
घालणार आहे का नाही का?
ए चोटू.
नाही करणार ना.
विचारा माप त्यांना फोन करून साईज.